बघा मित्रांनो, ही आहे आमची राणी काय आणि ही आहे मनी. ह्या दोघींचं बघा की कसं भांडण लागतंय. राणी गप शांत बसली तर मनी तिला शांत बसू देत नाही. आता ही जोडी कशी चालायची बघा, आता तुम्हीच बघा. आता बघा, आता बघा कशी कशी चपती चपती कशी बघा. एखादा वाघ कसा एखाद्या शिकाऱ्यावर चपून बसतो तसं ती चपून बसली. ह्या बघ, हाय का हाय का काय हिला येड लागतंय. रोज अशी करते बर का, एक दिवसाचा खडा नाही. ह्या बघ, घरातलं तिथं खे झोपायचं खाया प्यायचं सोडलं आणि इकडे जेवण बसली. मने, ए मने, अगं इकडे बघ माझ्याकडं. ए मने, ए पोरे, अगं ए पोरे इकडे बघ ना. ए मनीषा कोयराला, तिला नादच एक शिकार करायची शेपटाची, येडी अवलाद. काय करते तू मनीषा कोयराला, काय करते? धरा धरा, हा क्या बात आहे. लाडाला आलीस काय? मग ते मकरंद अनासपुरे सरांचं गा डायलॉग त्यांतला गाढवाच्या लग्नामधला डायलॉग म्हणावं लागतोय काय का? मी काय नाही आज लाडाला आले. कर बरं लाड, कर की लाड. म्हणे तुला तुझ्यावर कॅमेरा चालू आहे. हा कर, कस कळतंय कॅमेरा चालू आहे म्हणल्यावर. अगं बाई, मी काय नाही आज फार लाडाला आले. अय्या अगं बाई, इतका लाड कोलांट्या. बघा कसं आहे. बास की मग आता खेळ शिफ्टीला. चल हा चल. शिफ्टी कुठं? आय शिफ्टी गेली गेली शिफ्टी गेली. अगं म्हणे शिफ्टी नेली नेली शिफ्टी. तोक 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 गावात गेली. होय का, गावात गेली शिफ्टी. बघा, खुजली हो रही है क्या? खुजली हो रही है क्या? हा <laughs> बस आता, बस बस आता.
चला मी जातेच घरात. बर बर खेळायला लागली. कसं आहे लगे घरात जायची धमकी दिल्यावर ह्या बघ. राणे चपाती आणू का? नाही. किती शांत आहे बघा. चपाती आहे आणू का म्हणलं तरी. आणि बघितल्यावर बघा कशी करते. आ आ करणार आ बघा थांब. <laughs> जा तुला काय करत नाही मी. तुझी तू तिकडे खेळ. शेपटी बिपटी बघ कुठे गेली. जाऊ का मी घरात? राणे चपाती आणती काय? आता नाही का नाही रिप्लाय देत तर बघा कशी चपाती आणल्यावर रिप्लाय देते. हो का राणे चपाती आता कशी उठली ग? मागाशी रिप्लाय दिला का मला तू? मागाशी रिप्लाय दिला का तुम्हाला? हा मागाशी रिप्लाय दिला का? धर खा. लय चाबरी आहे तू बी. खा की आधी ती तोंडातलं तरी खा खा आधी ती तोंडातलं तरी. ते चला बाय बाय. बघूया आज दिवसभराची काम बिम, शूटिंगचं एडिटिंगचं. ठीक आहे, रंबाला घ्यायचं आता शूटिंगमध्ये. बाय.